माझी लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यात झालेलं आहे. HASAN MUSHRIF. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यात फरक असल्याची गोष्ट माझ्याही निदर्शनास आलेली आहे. अधिवेशनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब मी आणेन. जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला आहे आणि या योजनेचं सर्वाधिक चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यात झालं आहे. लाडक्या बहिणींनी एक रुपया खर्च न करता या योजनेचा लाभ घ्यावा. रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना आम्ही अशी भेट देऊ हा आमचा प्रयत्न आहे. दोन पत्नी असतील तर त्यांच्यासाठी ही योजना लागू करू नये अशी काहींची मागणी आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारीमध्ये घट झाल्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांनी दिलेला आहे. गोकुळची बैठक होईल तेव्हा या पत्रावर आम्ही चर्चा करू. गोकुळमध्ये सत्ता आल्यापासून गोकुळचे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम सुरू झालेलं आहे. देशात दुधाला चांगला दर देणारा गोकुळ दूध संघ आहे, त्यामुळे अशा गोष्टींवर फार चर्चा करण्याची गरज नाही. अजित पवारांनी आपल्या भावनेला आणि अस्वस्थतेला वाट मोकळी करून दिल्याची ही वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं आहे.
मी आत्ता जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या समितीचा आढावा घेतला. सगळ्यात जास्त चांगलं काम हे कोल्हापूर जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामध्ये आपण तालुकास्तरीय गाव पातळीवर, महानगरपालिकेच्या पातळीवर आपण समित्या केलेल्या आहेत आणि तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी मदतनीस आणि सेविका, त्याशिवाय बचत गटाच्या CRP हे सगळीजण हे काम करतायत. आणि यामध्ये आपला प्रयत्न आहे की दलालांना कुठलाही थारा द्यायचा नाही. बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या योजनेमध्ये अनेक दलाल घुसलेले आहेत, तसं यामध्ये होता कामा नये. त्याशिवाय एक रुपयाही त्यांना महिलांना खर्च येणार नाही. माझ्या लाडक्या भगिनींना ही कशी सुलभरित्या योजना मिळेल आणि आमच्या रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना कशी आम्ही भेट देऊ एवढा आमचा प्रयत्न आहे.
दोन अपत्यांपेक्षा जास्त असतील तर ते त्यांच्यासाठी योजना लागू करू नये, त्यांच्यासाठी रद्द करा. विश्व हिंदू परिषदेने ही मागणी केली.
दोन अपत्य नाही, दोन पत्नी, दोन ज्यांना लग्न झालेले आहेत त्यांना देऊ नये असं त्यांनी मागणी केलेली आहे.
लग्न
मनसे नेते त्यांनी
मग ते त्याच्यावर तुमचं नेमकं काय?
नाही, आता माझं मत काय आहे की एक महिला आणि एक अविवाहित मुलगी याला द्यायचं आहे, त्यामुळे दुसरीला मिळणारच नाही ना. एक मुलगी अविवाहित आणि एक पत्नी, त्या कुटुंबानं निर्णय घ्यायचा आहे कोणाला द्यायचा आहे ते.
मुस्लिम महिलांनाही मिळू नये अशा पद्धतीची मागणी होते, त्याच्यावरून सुद्धा गदारोळ आता पाहायला मिळतोय.
ठीक आहे ना. ते आता लग्न दोन दोन केलेली सगळ्या समाजाची असतात, त्याच्यावर तर अन्याय काय करायचा आपण.
चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेला आहे.
नाही, मी त्यावेळेलासुद्धा पुतळा बघितलेला होता. आता दोन्ही पुतळे छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही नजरेस आली होती. याबद्दल मी अधिवेशनाला उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात ही बाब आणीन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आलेला आहे. काय नेमकं?
ठीक आहे, त्या गोकुळबद्दल ज्यावेळा आमची पार्टी मिटिंग होईल त्यावेळेला ज्या ज्या गोष्टी अशा आल्या आहेत त्याचा आवश्यक करू. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये आम्ही गोकुळ संघ ताब्यात घेतल्यापासून किती अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. दुधाचे आणि गाईचे दर कुठेच्या कुठं नेलेले आहेत. आजही सर्वात देशात दर जास्त देणारा हा गोकुळ संघ आहे. त्यामुळे अशा काही गोष्टीवर फारशी चर्चा करण्याची गरज नाही. अशा गोष्टी असतील तर आम्ही त्याचा बिमोड करू.
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ते म्हणतात की भ्रष्टाचारामध्ये माझं नाव जाणून बुजून घेतलं गेलं. याबाबतच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. काय?
त्यांनी आपल्या अनेक दिवसाच्या अस्वस्थतेला आणि मनामध्ये असलेल्या भावनेना वाट मोकळी करून दिलेली आहे.
मुंबई.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.